Mesai Pratishthan, Vijay Taloleji and the team.
नमस्कार, मी विजय तळोजे, मेसाई एरोमा, मेसाई प्रतिष्ठान, M B C Pune, M B C Mumbai ह्या सा सर्वच्या सर्व संस्था आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे आणि आपण सर्व इथं आलात याच्याबद्दल आमच्यातर्फे तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत.
माझं काम नाही ते, आज काही पगार नाही देणार तुम्ही मला.
अरे बिनपगारी फुल.
ऍक्च्युली मेसाई प्रतिष्ठान, मेसाई अरोमा आणि मेसाई हर्बल जे प्रोडक्टचे उत्पादक विजय तलोलेजी, आज जे तुम्ही इथे आलात तर तुम्हाला माहिती असेल की तुम्ही काय तत्वावर आलात की यांचे गव्हर्नमेंट क्लासेसही जातात आणि त्या तत्वावर प्रत्येक वर्षी लास्ट सहा वर्षांपासून हा प्रोग्राम आपण आयोजित करतोय. आणि आधी पुण्यामध्ये असायचं, पण आता आपण मुंबईमध्ये याची सुरुवात केलेली आहे. पण याच्यामध्ये ऑल महाराष्ट्राच्या ब्युटिशियन आपण इन्व्हाइट करतो मेसाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून, जे की आपण गव्हर्नमेंट क्लासेस अफिलिएटेड आपण करतो. आणि नक्कीच सरांची अशी विनंती असेल की पुढच्या वेळेस जर हा क्राऊड अजून मोठा होऊ दे, कारण की बऱ्याच लोकांना सर्टिफिकेशनची गरज लागते किंवा बऱ्याच कोर्सेसची गरज लागते, तर नक्कीच तुम्ही हा आजचं जे आहे हे तुमच्या फ्रेंड्स लोकांपर्यंत पोहोचवा आणि नक्कीच तुम्ही एमबीसी पुणे किंवा मेसाई प्रतिष्ठान म्हणजेच की विजय सरांची. अरे जरा टाळ्या टाळ्या. जरा टाळ्या होऊ द्या.
कसा वाटला तो? आणि या ठिकाणी मी रिक्वेस्ट करेल, थांबायचं आहे सर. हा परिमल सर, प्लीज जॉईन व्हायचं इथे. मॅडम, तुमचा दिवस, तुमची लोक, आम्ही इथे मिस्टर इंडिया, काय म्हणाल?
तुमच्यासारख्या इतक्या हँडसमला मिस्टर इंडिया मी म्हणू शकते का?
बघा, ऐका.
नाही, तुम्ही ऐकलं ते त्यांनी आधीच ऐकलंय. एवढ्या बायकांना हँडल करायला मिळालंय म्हटल्यावर खुललाय तुमचा चेहरा. सगळ्यात आधी happy Women's Day to all lovely ladies. Happy Women's Day. सगळ्यात आधी खूप भारी वाटतंय आणि अं, मी म्हणजे मला सांगायला खूप आनंद होतोय की अं, मी खूप कमी ब्युटिशियन्स किंवा मेकअप आर्टिस्ट किंवा हे जे सेमिनार किंवा इव्हेंट्स असतात त्या खूप कमी ठिकाणी अटेंड केले. माझ्या मते मी नाहीच केलंय. सो परिमल आणि नीलम निलिमाने मला thank you म्हणायला पाहिजे की आज पहिल्यांदा अं, मी असं काहीतरी अटेंड करते. सो एक्सायटेड आहे मी आणि आज अं, महिला दिनानिमित्त एक छान एनर्जी माझ्यातही आहे आणि तुमच्यात सुद्धा आहे आणि ती दिसतीये मला. सो बास, बाकी काही नाही म्हणणार आहे. मला फक्त तुम्हाला एवढं सांगायचं, जे काही हे फील्ड आपण चूज केलेलं आहे, माझ्या मते मेकअप आर्टिस्ट असू दे किंवा आपल्या आवडीच्या रिलेटेड काही गोष्टी आहेत, त्या आपण मन मनापासून करतो. म्हणजे जसं माझे ऍक्टिंग हे फील्ड, जर मला एखादी ऍक्ट करायला सांगितलं तर मी माझं जीव ओतून करू शकते. सो असंच मेकअप आणि ह्या बाकी सगळ्या गोष्टी आहेत आणि एखाद्याला तयार करणं, तेही सुंदर दाखवणं, हे माझ्या मते इतकी भारी कला आहे आणि अं, हे स्वतः मलाही जमत नाही. म्हणजे मी खूप मिनिमम मेकअप करते. बाय the way, जो काही बिग बॉस मध्ये माझा तुम्ही थोडाफार मेकअप बघितला असेल तो मी स्वतः करायचे, कारण आम्हाला कोणीही हेल्प करत नव्हतं. ती माझी स्वतः व्हॅनिटी घेतली होती माझ्याकडे.
पण तरी क्लोजनेस होता.
हो, बरं बरं, thank you. <laughs> So काय, सॉरी, सो माझ्या मते मला जो काही माझा घेऊन गेले होते मी मेकअप, सो तो खूप मिनिमम होता आणि अ, त्या मिनिमम मेकअपमध्ये मला खरं तर माहीत नव्हतं काय गोष्टी असतात किंवा कसा मेकअप करायचा असतो. सो ह्या खूप बारीक सारीक टेक्निक्स आहेत आणि त्या टेक्निकमुळे एखाद्या व्यक्तीला आपण इतकं सुंदर आणि छान बनवू शकतो. आणि याला एनकरेज करण्यासाठी माझ्या मते हा एक एम बी सी मुंबई यांनी हा जो काही अवॉर्ड शो ठेवला आहे, सो आपल्या सगळ्या मेकअप आर्टिस्टसाठी एक एनकरेजमेंट करण्यासाठी हा एक अवॉर्ड शो आहे छान. सो माझ्यामध्ये खूप साऱ्या शुभेच्छा त्यांना सुद्धा आणि तुम्हाला सुद्धा तुमच्या सगळ्या पुढच्या वाटचालीसाठी खूप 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 शुभेच्छा. All the best.
खूप आभार मॅम. आणि ह्या शुभेच्छांची ऍक्च्युली आमच्या इंडस्ट्रीला खूप गरज असते, कारण की आमच्यामध्ये असं एक म्हण आहे की जो दिखता वो बिकता है. आणि आम्हाला रील्स, आम्हाला पोस्ट, आम्हाला हे शेअर, ते शेअर आणि अवॉर्ड्स अँड the photos हे आम्हाला लागतं आणि ही काळाची गरज आहे. ठीक आहे. सो कंटेंट आणि आजचा कंटेंट मॅडम हा तुमच्या थ्रू आम्हाला भेटणार आहे, यापेक्षा भारी काय? आवडणार का नाही? जरा टाळ्यांच्या गजरमध्ये सांगा बरं, आवडेल ना? So thank you ma'am. And आपण अ, वेळ न करता अवॉर्डची घोषणा करूयात या ठिकाणी. सो या ठिकाणी अ, सगळ्यात आधी welcome the sponsors ज्यांनी आम्हाला जी काही मदत केली, हेल्प केली. So from the Hubs Meko, Rahul sir, आपण स्टेजवर यायचं. राहुल वाघजी यांचं आपण स्वागत करतो या ठिकाणी. Madam, please. Okay, so second one, welcome from the Craze Cosmetic and the Secret Hoodie. Anil sir, please, आपलं स्वागत आहे स्टेजवर.
याशिवाय आपण बोलूया एस बी ब्राईट कैलास सर यांचं पण स्वागत करतो स्टेजवर, please. The next one, welcome P N F Professional Cosmetic. Please come on the stage, P N F. आणि सगळ्यात महत्वाचं, मॅमला इथे आणण्यामध्ये आम्हाला जी संकल्पना दिली, कसं असतं ना की तुम्ही काही काम करा पण त्याच्यामध्ये संकल्पना महत्वाची असते. So welcome the international celebrity makeup artist, one only from the Pune, Nilima Panditji, I P S Academy, Pune. And of course me request करेल परिमल सरांना. And second one, welcome the international celebrity makeup artist from the Pandharpur, one only Reshma Gujarji. आणि यानंतर सगळ्यात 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 आज आपण ज्या एरियामध्ये बसलोय ह्या एरियातलं सगळ्यात असं एक रिस्पेक्टफुल नाव आणि चला बरंच काय यांच्याबद्दल बोलायचं. So welcome the international celebrity makeup artist from the Mumbai, Mahi's Makeover, one only Gangotri ma'am.
त्यानंतर मी बोलू इच्छितो the professional makeup artist Sheetal Deshmukhji. Welcome from the Satara, the celebrity makeup artist one only Ashwini Nasre ma'am. The next one, welcome the celebrity makeup artist from the Kalyan, Sandhya Shindeji. आपण एक काम करूया, आपण गुलदस्ता नाही देणार, मग ट्रॉफी दिसत ना, तुम्हाला पकडायला जमत नाही. मी बरंच काही फोटो बघतोय, तर आपण फक्त ट्रॉफी देऊया त्यांना, फक्त ट्रॉफी द्यायची आपण. And the next one, welcome. आणि सध्या खूप असं ट्रेंडिंगचं नाव आहे. So welcome celebrity makeup artist Lata Mhaskarji from Panvel. Next one, next one, welcome the professional makeup artist Kalpa Kambleji. आणि यानंतर आपण बोलूया the very professional and the celebrity makeup artist Juili Patil. Welcome the professional beauty makeup artist Poonam Gaikwadji. आणि या क्षेत्रात नवीन कारकीर्द उभी राहते. So welcome professional makeup artist Ankita Jadhav. ते तुमची अहो असतात ना, तशी माझी अही अही. Thank you and welcome professional photography in beauty field, one only Paritosh Panditji. And we have a media partner here. So आतापर्यंत मी जे नाव घेतले हे आमचे गेस्ट आहेत. सो त्यामुळे respectfully we are welcome our media partner from the Adarsh Bharat Majha. Please come the stage, sir. आणि ह्या प्रोग्रामच्या सगळ्या काही लिंक्स आहेत, हे चार न्यूज चॅनल आहेत आपल्याजवळ, यांच्या आयडीवर तुम्हाला मिळतील आजच्या या प्रोग्रामच्या लिंक्स. आदर्श भारत माझा. Okay, and the second one, we welcome media partner Kshitij Parv. आता कॅमेरा सेट करा चांगला, तुम्ही दिसायला पाहिजे.
Youth Maharashtra. आणि हा अवॉर्ड देताना खरंच गौरव आमचा होतोय असं मला फील होत आहे. Next one, welcome. We have a best makeup artist award goes to Shreya Gawde ma'am. ऐका ना, नसेल तर असं मला सांगा पटकन नाही म्हणून. Best makeup artist award goes to Reshma Jamale ma'am. Jambhale. Best makeup art best makeup artist award goes to Pratibha Kanherkar. अच्छा, ऐका ना दादा, जरा साऊंड बंद करा. मी एक विचारू तुम्हाला, आता मी नाव घेतोय, तुमची रील बनते बरोबर, पण त्या रील मध्ये जरा टाळ्यांचा आवाज आला तर भारी वाटेल का तुमची रील? म्हणजे तुमची विचारतोय मी. Next one, we have a best makeup artist award goes to Printi Priyam Nahak. Best makeup artist award goes to Kamini Patilji. Best makeup artist award goes to Rameshwari Sale. Best makeup artist award goes to Shivani Nimbalkar. Best makeup artist award goes to Sujata Gujarji.
Best Makeup Artist Award goes to Priyanka Mahave. Best Makeup Artist goes to Best Makeup Artist Award goes to Jayashree Tandwe. Best Makeup Artist Award goes to Anuradha Khandagaleji. Anuradha Khandagale. Best Makeup Artist Award goes to Shraddha Vyavahare. Best Makeup Artist Award goes to Geeta Dardeji. Trophy आणि सर्टिफिकेट दोघे मिळतात, तर दोघं दाखवायचा प्रयत्न करा. We have a Best Makeup Artist Award goes to Best Makeup Artist Award goes to Poonam Satheji. Best Makeup Artist Award goes to, आहेत का? Best Makeup Artist Award goes to Seema Powar.
Best Makeup Artist Award goes to Gayatri Maneji. Gayatri Mane. तुमच्या ग्रुपचं झालं ना? हा, म्हणून तुमच्यासाठी you also चालाक. भारी होता I S बघा. Next one, we have Best Makeup Artist Award goes to Humera Sheikh. Best Makeup Artist Award goes to Kavita Boradeji. Okay, आणि ऐका जरा, मॅडमला लवकर जाणार आहे, तर मी जसं नाव घेतो तसं लवकर या, पटपट जरा. ज्यांचे झाले ते जागा शिफ्ट केली तरी चालेल. Okay, so we welcome the Best Makeup Artist Award Meena Gohil. नाही, Best Makeup Artist Award Katkale Jayashree आहे का?
Katkale Jayashree. Best makeup artist award goes to Amita Mandal.
आज इथे मी आलेली आहे एम सी बी पुणे आणि मुंबई, M B M B C Pune आणि मुंबई यांनी एक प्रोग्राम आयोजित केलेला जागतिक महिला दिनानिमित्त. बऱ्याच साऱ्या ब्युटिशियन्स आणि मेकअप आर्टिस्ट इथे आज आलेले आहेत. त्यांना त्यांनी अवॉर्ड शो ठेवलेला होता. Big boss four season four मधल्या ऍक्ट्रेस अमृता धुमडे ह्या इथे आलेल्या आणि त्यांनी त्यांना सगळ्यांना अवॉर्ड दिलेला आहे. आणि खूप सुंदर असा प्रोग्राम आज त्यांनी महिलांसाठी ठेवलेला आणि महिलांना एक त्यांनी चांगला दर्जा इथे दि- मिळवून दिलेला आहे. तर त्याबद्दल खरोखर खूप धन्यवाद त्यांचा आणि आम्हाला सुद्धा त्यांनी आज इथे बोलवलं त्याबद्दल खरोखर मनापासून त्यांचा धन्यवाद. Thank you.
As a chief guest म्हणून निमंत्रित केले, त्यांचं पण मी ध- धन्यवाद मानते. सुहास सर आणि विजय थोळे सर त्यांचं. आता मी जास्त काय बोलत नाही, कारण भरपूर खूप सगळ्यांनी सगळं सांगितले. इथे खूप जास्त महिला महिला दिनानिमित्त हजर होत्या. बस एवढंच बोलते.